नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. तर आज आम्ही जात आहोत दुर्गादेवी आणण्यासाठी. आज नवरात्र उत्सव आमच्या मंदिरामध्ये, भोलेनाथ मंदिरामध्ये खूप मोठा सप्ताह असतो. 35 वर्ष झाले आमच्या सप्त्याला. त्यासाठी आज आम्ही दरवर्षी असं बँड घेऊन टेम्पोमध्ये मस्त जातो आणि वाजत गाजत आईला आम्ही आणतो. तर बघा, आणि इकडे बघा, मागे इकडे मी टेम्पोत पुढे बसले आणि मागे इकडे पोरं सगळी वाजवतात. खूप आज ऊन पण आहे, त्यांची हालत खराब झाली असेल, पण ते वाजवत आहेत, त्याच्यामुळे त्यांना काही एवढं वाटत नाही. आणि इकडे सिंगर पण आहे, थोडासा असा माईक पण आम्ही लावले आणि सिंगिंग पण चालू आहे. जवळजवळ किती टाईम लागेल जायला तिथपर्यंत ते वाजवतच राहतील. त्यांना सुद्धा खूप मजा आलेली आहे वाजवायला. इथे बघा मुलं, ऊन पण खूप आहे आणि आम्ही आता आमच्या गावावरच आहे, अजून चाललेलं आहे आता.
ट्रॉफिक बघा किती झाले, जाम ट्रॉफिक. तेव्हापासून 15-20 मिनिटं झाली त्या ट्रॉफिकमध्ये अजून आहे. अजून आम्ही ब्रिजवर आहे. मला वाटतं जाम टाइम लागेल आम्हाला जायला, खूप ट्रॉफिक झाले.
आणि इथे बघा, दरवर्षी नवरात्र उत्सवाला दुर्गाडी किल्ल्यावर इथे अशीच जत्रा भरते. आणि खूप बघा इथे आकाशी पाळणे वगैरे खूप खूप, म्हणजे आम्ही पण इथे एखाद दिवस येतो, कारण आमच्या गावात सप्ताह असतो, त्यामुळे मला काही यायला जमत नाही. थोडासा वेळ काढून मी येतो.
एक घंटा झाला अजून आम्ही दुर्गाडीवरच आहेत.
पण
बघा, खूप ट्रॉफिक आहे आज, पूर्ण पॅक आहे. बघा इकडं मागे पण बघा पूर्ण पॅक, पूर्ण पूर्ण. हे बघा इकडं पुढं बघा, एक घंटा झाला दुर्गाडीवर अजून.
आणि ही वर्षानुवर्षाची परंपरा, जे आमची मूर्ती घडवतात, ते दुर्गादेवीची मूर्ती बनवतात, त्यांना तांदूळ आणि नारळ देऊन त्यांचा सत्कार केला जातो.
चला चला
आणि दुर्गादेवीची मूर्ती आता आमची उचलली जात आहे. तिकडे बघा, मूर्ती बघा किती छान आहे. खरंच आम्ही 2-3 वेळा या वेळेस आलो की आम्हाला मूर्ती अशी पाहिजे, तिचा साडीचा कलर कुठला पाहिजे, सर्व मी आणि मयुरी 2-3 वेळा आम्ही आलो. तिला ज्वेलरी आम्ही आमच्या पद्धतीने नेली की आम्हाला अशी ज्वेलरी पाहिजे. आणि खरंच त्यांनी खूप छान सजवले मूर्ती. तुम्ही बघा, बघा तुम्हाला दिसत असेल की किती छान मूर्ती दिसते दुर्गा मातेची.
नीट आला नीट, आरामात ये, घाई ना करू.
खरंच यावर्षी तर मूर्ती खरंच खूप छान आहे. मला तर खूप आवडली आणि सगळ्यांनाच आवडली, कारण ज्यांनी बघितली ते बोलले की हां, खूप छान आहे, खूप छान आहे.
ट्रॉफिक तयार नाही.
आणि आता आम्ही दुर्गादेवीची मूर्ती गाडीमध्ये ठेवून तिला घरी परत तसंच बँड वाजवून नेणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग अजून कंटिन्यू पुढे करा. आमची दुर्गादेवी आता आम्ही मंदिरात नेणार आहे.
कोण?
संध्याकाळी कीर्तनसुद्धा असतो. आता आम्ही जवळजवळ मला वाटतं पोचू, जवळच आल्यावर, त्यामुळे संध्याकाळचा जो प्रोग्राम असतो तो कीर्तनाचा असतो.
जवळजवळ 10 दिवस म्हणजे 10व्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी काल्याचा कीर्तन असतो. मी मध्ये मध्ये तुम्हाला व्लॉग बनवीन जसं मला वेळ भेटेल, कारण नवरात्रीमध्ये माझी खूप गडबड असते तिथे मंदिरामध्ये, त्यामुळे मला जसा वेळ भेटेल तसे मी व्लॉग बनवीन, तुम्ही नक्की बघा.
जय ये उतरा.
टेम्पोतून आता दुर्गादेवी काढली आहे आणि दुर्गादेवीला मंदिरामध्ये बसवण्याची तयारी चालू आहे.
नेऊ नका डायरेक्ट. आरती आहे ना,
इथे कणा पण खाली भरलेला आहे आणि तिची आरती करून आता आईला आतमध्ये नेतील आणि त्यानंतर दरवर्षीप्रमाणे भटजी येतात आणि पूजासुद्धा करतात.
सामान उतरून घ्या ना. पेटो ना, पेटो पेटो.
पूजा दरवर्षी असते. आता आतमध्ये दुर्गादेवीला नेणार आहेत.
हा नाही ना राईट.
हा सप्ताह जवळजवळ 35 वर्षे झाली चालू आहे, म्हणजे 35 वर्षाची ही परंपरा आहे. अगोदर यामध्ये आमचे बाबा होते, त्यांच्यानंतर मी यामध्ये आलो आणि खरंच किती आनंद असतो तो मला समजला या, कारण देवाचं कार्य असतं ते करण्यासाठी खरंच आपल्याला काही भेटो या नाही भेटो, आपला वेळ कितीही जाऊ दे देवासाठी, पण खूप आनंद होतो.
जेव्हा इथं या तोडका इकडं, जेव्हा इथं तो या.
दुर्गादेवीची मूर्ती मंदिरात आणलेली आहे, अगोदर तिला इथे ठेवणार आहेत आणि पूजा चालू होणार आहे. भटजीसुद्धा आलेले आहेत, तो आता पूजा चालू होणार आहे. दरवर्षी जवळजवळ मी जेव्हापासून या सप्त्यामध्ये आलो तेव्हापासून मी याच भटजींना बोलवतो. खरंच खूप छान त्यांचा सुद्धा स्वभाव आहे, आमच्यासाठी ते नेहमीच <laughs> येतात आणि पूजा करतात. नवरात्र उत्सवाची सुद्धा पूजा त्यांच्याच हातातून होते. दिवाळीची लक्ष्मीपूजनची सुद्धा पूजा त्यांच्याच हातातून होते.
यो यो ठेवायचा आहे.
ते मला विचारतात की नारळ हात ठेवायचा आहे का? हा, मी सांगितलं हो, हेच ठेवा. आणि आता थोड्याच वेळात आरतीला सुद्धा सुरुवात होणार आहे.
काय
तर आरती संपलेली आहे आणि आता पुढील कार्यक्रम म्हणजे संध्याकाळी 4 वाजता भजन होतं आमच्याकडे, 4 ते 6 ते 6:30 पर्यंत. त्यानंतर 7 ते 9 पर्यंत कीर्तन असतं.
तर जवळजवळ 35 वर्षाची ही परंपरा आहे. दरवर्षी आमच्याकडे सप्ताह होतो नवरात्रमध्ये 9 दिवस. दसऱ्याच्या दिवशी विसर्जनही असतं दुर्गा मातेचा आणि काल्याचं कीर्तन पण असतं सकाळी 9 ते 11. दरवर्षाची परंपरा आहे. हा व्लॉग बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार, धन्यवाद. जय माता.